सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त मी बनवलेला आहे रवा ढोकळा. तो सुद्धा मस्त जाळीदार, लुसलुसीत, मऊसूत आणि स्पॉन्जी असा रवा ढोकळा तयार झालेला आहे. तर बरेच जण काय म्हणतात की रवा ढोकळा हा उपीटासारखा लागतो, तर तसे काही नाही आहे. तर पुढे बघा. नमस्कार मंडळी, मी vanita, Recipe with vanita या चॅनेलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर रेसिपी पुढे बघूया. ती इथे काय केलेलं आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी दही घेतलेला आहे. आता या दहीमध्ये आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे आणि थोडं पाणी करून आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला जास्त पातळसुद्धा करायचं नाही आहे. आता एक भांडं घेतलेलं आहे. आता ह्या भांड्याला मी तेल लावून घेते आणि इकडे मी पाणी आधीच गरम करायला ठेवलं आहे. हे सुद्धा गरम झालेलं आहे पाणी. ही प्रोसेस आपल्याला इनो किंवा सोडा टाकण्याच्या आधीच करून घ्यायची आहे. आता आपला बॅटर बघा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आपल्याला पाणी पण यातलं कमी झालेलं आहे या मिश्रणामधलं. परत थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण परत थोडं पातळ करायचं आहे. जास्त पण पातळ नका करू. आता तुमचा ढोकला, रवा ढोकला उपीटासारखा लागतो, त्यामुळे काय करायचे, एक पळी तेल घेऊन अर्धा चमच बेकिंग सोडा आणि अर्धा चमच खाण्याचा सोडा घालून आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होतं, तुमचा रवा ढोकळा उपीटासारखा लागत नाही.
तेलामुळे सोड्याचा स्ट्रॉंगपणा कमी होतो आणि खाताना वास येत नाही.
आता इथे मी तेल लावून घेतलं होतं डब्याला, त्यामध्ये हे मिश्रण आपण टाकून घेऊ आणि थोडं टॅप करून घेऊ. आता इकडे पाणी तापत ठेवलं होतं, झाकण काढू. पाणी आपलं छान तापलेलं आहे. आता हे भांडं आपण ह्या पातेल्यामध्ये ठेवून देऊ. आता बारा ते तेरा मिनिटाची वाफ द्यायची आपल्याला. रवा ढोकळा झाला की चेक करू सुरीनी. तर आपला रवा ढोकळा तयार झालेला आहे. मस्त थंड करून घेऊ ह्याला आणि सुरीनी बाजूनी ह्याला मोकळा करून एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल किती मस्तपैकी ढोकळा तयार झालेला आहे. कुठे चिटकला नाही, कुठे काहीच झालेलं नाही आणि मस्तपैकी असे त्याचे वडी पडलेली आहे. बघा किती स्पॉन्जी दिसतोय. आता त्यासाठी आपल्याला वरती मोहरीचा तडका द्यायचा आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकायची एक चमच, कढीपत्ता, मिरची, त्याचबरोबर पाणी टाकायचं आहे. नंतर आपल्याला साखर टाकायची एक चमच. आता हे मिक्स करून घेऊ आणि हा ढोकळा आपण मोकळा करून घेऊ आणि चमचने सारखा सगळीकडून असा मस्तपैकी टाकून घेऊ हे पाणी आणि तुमचा रवा ढोकळा तयार झालेला आहे. तर कशी वाटली मंडळी रेसिपी? ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, मुलांना खाऊ घाला, तुम्ही स्वतःही खा
आणि सकाळचा नाश्ता अगदी पोट भरून होतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.